तालुक्यात सर्वात पहिले जर माझी कुणाशी ओळख असेल तर भाई विलास थोरवेंशी. साधारण आम्ही आमचा ऋणबंध पंधरा वर्षाचा तरी मिनिमम असेल, आहे की नाही भाई? जास्त असेल कदाचित. पण त्यांच्या माध्यमातून मी कल्याणला तालुका चिटणीस असतानाही भाई आणि आम्ही कायम संपर्कात होतो, एकामेकाला कार्यक्रमाला बोलवायचे. मी भाईच्या एक दोन कार्यक्रमाला आलेलो आणि तेव्हापासून आजपर्यंत आमचा जिव्हाळा आणि आपुलकी वाढत गेली आणि आता आम्ही आपण खूप जवळ आलो. या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण जे आज इथं एकत्र जमलोय, तर एकत्र जमण्याचं एकच कारण की विलासभाईंनी आम्हाला कमीत कमी अजून वीस पंचवीस वर्ष तरी मार्गदर्शन केलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. ॲक्टिव्ह म्हणजे आपण सोशल मीडियावर तर आपला पक्ष नाहीच आहे, बॅनरवाल्यांचा पक्ष नाही आपला, काम करणाऱ्यांचा पक्ष आहे. आणि काम करणाऱ्यांचं कसं असतं, काम करणाऱ्याला प्रत्येक घरामध्ये स्थान असतं. बॅनरवाले काय दोन दिवस बॅनर लावतात, चार दिवस गणपतीला वर्गणी देतात, आठ दिवस नवरात्रीला वर्गणी देतात आणि ते रातोरात पुढारी होतात. त्यातले पुढारी आपण नक्कीच नाही आणि तसे पुढारी आपल्याला व्हायचंही नाही. तसं पुढारी होण्यासाठी मग तुम्हाला काहीतरी इतर बिझनेस करावे लागतील जे समाजामध्ये त्याच्याने तुमची नामुष्की होईल.
रोजगार.
तर विलासभाईंचं जे काम आहे, एकनिष्ठता आहे, प्रामाणिकता आहे, हे मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून बघतो. कित्येक आले, कित्येक गेले, काही राहिले, काही परत आले, पण विलासभाई आहे तिथे ठामपणे उभा आहेत. मग ते वादळ असो, वारा असो, सुखाचे दिवस असो, दुःखाचे दिवस असो, आणि ते ठामपणे राहतील. फक्त आता भाईंकडून आमची एवढीच इच्छा आहे की भाऊंनी आता जरा वेळ दिला पाहिजे आणि थोडी कामाला गती दिली पाहिजे. अजून आम्हाला नाही वाटत असं की तुम्ही पासष्ट वर्ष झाले, आम्हाला वाटतं तुम्ही चाळीस वाले आहात आणि चाळीशी प्रमाणे काम केलं पाहिजे. आणि आपल्याला खूप संधी आहे भाई, तालुक्यामध्ये रस्त्यावर उतरून काम करणारा कुठलाही पक्ष नाही, त्यामुळे आपल्याला खूप संधी आहे. आपण त्या संधीचं सोनं केलं पाहिजे.
आणि नेता पण नाही.
आणि कोणी नेताही नाही ॲक्टिव्ह की सहज मिळणारा, सहज उपलब्ध होणारा, सहज सहज फोन उचलणारा, घरी गेल्यानंतरही म्हणजे बेल घराला बेल नसणारा असा नेता म्हणजे कोण नाही आहे तालुक्यात.
किंवा बाईंसारखा नेता नाही. हा. आठ पाऊण झाले. हा.
ते तुमच्या तुम्हाला हे सगळं लाभलेलं आहे, त्याचं तुम्ही म्हणजे त्यांनी गती वाढवा आणि चांगल्या प्रकारे काम उभा करा पहिल्यासारखं. आधी जसं नव्याण्णव दोन हजार चार पर्यंत तुम्ही ॲक्टिव्ह होते त्या पद्धतीने काम चालू करावं आणि हे यंग जनरेशन पिढी आहे यांना सतत आपण मार्गदर्शन करत राहावं. हल्ली काय कोणाकडे दोन मिनिटं पण उभा राहण्यासाठी वेळ नसतो, पण आज इथे तुमच्यावर प्रेम करणारे किमान पन्नास कार्यकर्ते आणि दोन भगिनी इथे उपस्थित राहिल्यात. नाही तर कसं आपण बघतो महापुरुष वगैरे यांचे दोनशे चारशे वर्षे आज वाढदिवस, शिवाजी महाराजांचं काय आहे, आपल्या आजोबा पंजोबाचा वाढदिवस, जयंती, स्मृती आठवतो का आपल्याला? नाही. त्यासाठी कार्य केलं पाहिजे. कार्य करणाऱ्या माणसाच्या जयंती आणि स्मृती दिन दोनशे दोनशे चारशे चारशे होतात.
मग कार्य करणाऱ्या व्यक्तीचं ती व्यक्ती गेल्यानंतरही चार चार पिढ्या नाव होतं. त्यासाठी आपण पण प्रत्येकाने प्रामाणिकपणे कार्य करत राहिलं पाहिजे आणि कार्य करणाऱ्या माणसाचा नक्कीच हयात असताना आणि हयात नसतानाही सन्मान होतो. अगदी आत्ताच आपण जिवंत उदाहरण बघितलं असेल की कदाचित तुम्हाला माहीत नसेल, जोपर्यंत जेव्हापासून मोदीच्या काळामध्ये मीडिया मॅनेज झाली आणि हे बऱ्यापैकी झाली, कोणाच्या न्यूज वगैरे लावत नाहीत ते पैसे दिल्याशिवाय, हे सर्वांना माहिती आहे. पत्रकारां प्रामाणिक पत्रकार पण त्या बदनामीपासून सुटले नाहीत. म्हणजे नव्वद टक्के लोक जर बदनाम असतील, दहाच प्रामाणिक लोक त्या टिकू शकत नाहीत. मी तेव्हापासून माझ्या मोबाईलला डायलर टोन लावलेली की अखबारवाले पैसा देके कुछ भी उलटी सीधी खबर छाप देते. कदाचित ऐकले असेल ज्यांनी मला फोन केला त्यांना. पण अशा काळातही पत्रकार मॅनेज झालेले असताना, टी व्ही चॅनल मॅनेज झालेला असताना गणपत आबाचं कार्य दाबू शकले का ते? काम करणाऱ्या माणसाचं कुणीच कार्य दाबू शकत नाही. त्याच्यामुळे विलासभाईने आता फक्त गती वाढवावा आणि पक्षाकडे वेळ द्यावा आणि पक्षासाठी काम करावा, आमच्याकडून काम करून घ्यावा. ह्याच पासष्टव्या वाढदिवसाच्या सदिच्छा आणि पुढच्या वाढदिवसाला आपण इथं नक्कीच कुठल्या तरी पदावर निवडून आलेला असावा आणि गुलालात वाढदिवस साजरा व्हावा, हेच वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अरे वा. एक.